रेल्वे दुर्घटना, बारा मयत, मंत्री गिरीश महाजन घटनास्थळी पोहोचले. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील परधाडे गावाजवळ एक भीषण रेल्वे अपघात घडला आहे. या अपघातामध्ये एकूण बारा व्यक्ती मयत झाले असून त्यामध्ये नऊ पुरुष आणि तीन महिला आहेत. अपघाताची माहिती मिळताच राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन व खासदार स्मिता वाघ घटनास्थळी तातडीने पोहोचले. दुर्घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी हे देखील घटनास्थळी उपस्थित होते. या अपघातात मयत झालेल्या व्यक्तींना जळगाव शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले, तर जखमींना पाचोरा येथील वृंदावन हॉस्पिटल आणि विघ्नहर्ता रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दोन्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची चौकशी केली आणि त्यांना धीर दिलाय. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद याही वेळी या हे देखील यावेळी त्यांच्या सहवासात उपस्थित होते. हे अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, परंतु अधिक माहिती लवकरच उपलब्ध होण्याची अपेक्षा आहे. या भीषण अपघातामुळे जळगाव जिल्ह्यात शोककळा पसरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.